नमस्कार. डॉक्टर श्री the. Deshmukh लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण चित्रदीप या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. गर्भाशयात तयार होणारा पिंड कितीतरी प्रकारची कर्मे व विचार करून स्वतःचे प्रारब्ध भोगून मरण पावतो व फिरून जन्माला येतो. मानव शरीराप्रमाणेच दुसरे उदाहरण वटवृक्ष व त्याचे बीज आहे. कोणत्याही शरीराप्रमाणे वटवृक्षाच्या बीजाविषयी विचार करावा. त्याचे ते बी केवढेसे व तो वृक्ष केवढा मोठा. म्हणूनच दृश्य जग माया आहे असा निश्चय कर. वडाचे फळ फोडले असता त्यात अत्यंत बारीक बीजे दिसतात. त्यापासून एवढा प्रचंड वृक्ष निर्माण होतो, हे आश्चर्य नव्हे का? हा जसा चमत्कार तसाच हे जगही त्याहून अनंतपटीने नवलपूर्ण असा एक चमत्कार आहे. हीच ती माया. वेदांत मतही जगाला अचिंत्य म्हणते. ज्या गोष्टी निश्चितपणे अचिंत्य असतात त्याच्याविषयी तर्क करू नये. वेदांत मताने त्या अचिंत्याचा विचारही करता येत नाही. नचिकेत म्हणतो, सस्यमिव मर्त्यः पच्यते सस्यमिवा जायते पुनः, कठोपनिषद. मर्त्यजीव धान्याप्रमाणे संपून पुन्हा धान्याप्रमाणे जन्माला येतो. हे सृष्टीचे एक अचिंत्य रहस्य आहे. अविद्यायामंतरे वर्तमानाः, कठोपनिषद. अयम लोको नास्ति पर इति मानी, कठोपनिषद. या मंत्राचा चालू संदर्भात विचार करता येईल. हाच लोक फक्त आहे असे म्हणणारे जग सत्य मानतात, पण त्यांना जगाचे रहस्य उलगडता येत नाही. अचिंत्य जगताची मायिकता. अचिंत्य रचना करणारे जे शक्तिरूप बीज तेच मायेचे स्वरूप आहे असा निश्चय करावा. जे गाढ झोपेत अनुभवाला येते तेच मायारूप बीज आहे. एकोहम बहुस्याम या आदी संकल्पाच्या शक्तीने जग निर्माण झाले. त्यापूर्वी ती शक्ती शांत होती. ती शांती हीच तिची झोप. जीवालाही ती रोज गाढ झोपेच्या रूपाने अनुभवाला येते. नंतर तोही अकस्मात जागा होऊन पूर्वसंस्कारानुसार प्रपंच जणू रोज नव्याने निर्माण करतो. ही झोप हेच मायेचे बीज आहे. त्याचे स्पष्टीकरण देतात. बीजात ज्याप्रमाणे वृक्ष सामावलेला असतो त्याप्रमाणे गाढ झोपेत जागृती व स्वप्नातील विश्व सामावलेले असते. म्हणून सर्व जगाच्या वासना सुषुप्तीत राहतात. गाढ झोपेला कारण शरीर म्हणतात. ते जागृतीला व स्वप्नाला कारण आहे. म्हणजे गाढ झोपेतूनच नंतर स्वप्न पडते व त्या झोपेतूनच जाग येते. मनोती ह वा इदम सर्वमपितिश्च भवती.
मांडुक्य ही अवस्था जणू सर्वांना मापात भरल्याप्रमाणे एकत्र घेऊन त्यांना स्वतःमध्ये लीन करते. सर्व जगातले जीव झोपल्यावर त्यांच्या वासना गाढ झोपेत सुप्तावस्थेत राहून जागृतीत पुन्हा जाग्या होतात. भूत, वर्तमान व भविष्यातील सर्व वासनांचा त्यात समावेश आहे. पूर्वीच्या वासनांच्या फळांसाठी चालू जन्म व पूर्वीच्या शिल्लक राहिलेल्या व वर्तमान जन्मात नव्याने तयार झालेल्या वासनांच्या फळांसाठी पुढील जन्म मिळतो. झोपेत अस्पष्ट जाणीव असते. वासना असणाऱ्या बुद्धीत सुषुप्तीतही चैतन्याचे प्रतिबिंब पडत असले पाहिजे. याविषयी अनुमान आकाशातील ढगात असलेल्या पाण्यातही आकाशाचे प्रतिबिंब असते याप्रमाणे. सर्वांच्या सर्व वासनांची नोंद ठेवून त्याची व्यवस्था लावणारे चेतन तत्व गाढ झोपेतही चिद्रूपच असते. ते अत्यंत अस्पष्ट असले तरी ते असते असा तर्क करता येतो. तो तर्क असा, जेथे पाणी असते तेथे त्यात आकाश प्रतिबिंबित होते. आकाशातील ढगात पाणी असते, त्यातही आकाशाचे प्रतिबिंब ते दिसत नसले तरी असले पाहिजे. हा दृष्टांत बुद्धीच्या बाबतीत कसा लागू पडतो बघूया. बीजभूत अज्ञान म्हणजे व्यष्टी अज्ञान चिदाभासासहच असते. ते बुद्धिरूपाने विकसित होते, म्हणून बुद्धीत चिदाभास स्पष्टपणे भासतो. बुद्धीलाच व्यष्टी अज्ञान असेही म्हणतात. त्यात वासनारूप अज्ञानाचे बीज असते. ते बुद्धीच्या रूपाने व्यक्त होते, विकसित होते. बुद्धी हे तत्व शुद्ध सत्वगुण व अग्नितत्वाचे असल्याने अत्यंत स्वच्छ आहे व म्हणून त्यात चैतन्याचा आभास असणे स्वाभाविक आहे. जागृती व स्वप्न यात चिदाभास स्पष्टपणे कळतो, कारण या अवस्थात वृत्तीज्ञान होते. असा तो या दोन अवस्थात असतो व कळतो तसा तो सुषुप्तीतही असला पाहिजे हे तर्काने कळून येते. जीव व ईश्वर यांची निर्मिती. अविद्या व मायेतील आत्मबिंबाच्या आभासाने मूळ माया अनुक्रमे जीव व ईश्वर उत्पन्न करते असा श्रुतीचा अभिप्राय आहे. जळातील आकाश व ढगातील आकाशाच्या उदाहरणाने त्याची चांगली संगती लागते. आकाश एकच असता उपाधीमुळे ती दोन झाल्यासारखी होतात. म्हणून जलाकाश व मेघाकाश ही दोन्ही आकाशे जशी भ्रामक आहेत, तसेच जीव व ईश्वरही अविद्या व माया यांच्या उपाधीमुळे भासू लागल्याने भ्रामकच आहेत. दोन्ही ठिकाणी वाटणारा भेद हा केवळ उपाधीमुळे भासतो. ईश्वर व मेघाकाश. मेघाप्रमाणे माया असून मेघातील जलकणाप्रमाणे बुद्धीतील वासना आहेत व जलकणातील आकाशाच्या प्रतिबिंबाप्रमाणे चिदाभास रूप ईश्वर आहे. ढग जसा सूक्ष्म जलबिंदूंचाच असतो तशी माया ही सूक्ष्म वासनांची घडलेली असते. तुषारात म्हणजे सूक्ष्म जलबिंदूत जसे आकाशाचे तसे समष्टी वासनात चैतन्याचे प्रतिबिंब असते, त्यालाच ईश्वर म्हणतात. याला श्रुतीचे प्रमाण. मायेमध्ये प्रतिबिंबित झालेला चिदाभास तोच मायी व महेश्वर आहे असे श्रुती सांगते. तोच अंतर्यामी, सर्वज्ञ व जगदयोनी आहे. माया तो प्रकृतीं विद्यात मायिनम तु महेश्वरम, श्वेताश्वतर बृहदारण्यकातील अंतर्यामी प्रकरणात. तसेच यहा सर्वज्ञ सर्वविद मुंडक उपनिषद, अतः समुद्रा गिरयश्च मुंडक उपनिषद या सर्व श्रुती तो ईश्वरच जगताच्या उत्पत्तीचे कारण आहे व सर्वज्ञत्व, सर्व साक्षीत्वादी लक्षणे ही ब्रह्माची तटस्थ लक्षणे आहेत असे सांगतात. वासना प्रतिबिंबित ईश्वराची सिद्धी. गाढ झोपरूप आनंदमय कोश सांगावयास सुरुवात करून श्रुतीने हा सर्वेश्वर इत्यादी म्हटले आहे, तोच हा वेदांनी सांगितलेला ईश्वर आहे. मांडुक्यातील 6व्या मंत्रात हा सर्वेश्वर, सर्वज्ञ, अंतर्यामी, दृश्य जगताचे कारण म्हणजे योनी इत्यादी सांगितले. हाच तो ईश्वर. ईश्वराचे हेच खरे स्वरूप आहे, अन्य कल्पना संकुचित आहेत. आता ईश्वराचे सर्वज्ञत्व बघूया. ईश्वराच्या सर्वज्ञत्व इत्यादी गुणांविषयी तर्क कुतर्क करीत बसू नये, कारण श्रुतीचे वाक्य तर्काच्या मर्यादेत बसत नाही. मायेमुळे सर्व काही संभवते. नैषा तर्केण मतिरापनेया कठोपनिषद, न विद्मो न विजानीमो यथैतदनुशिष्यात हे केनोपनिषद, तत्विदितात अथो अविदितात अधि केनोपनिषद, तर्काने आत्मा कळत नाही इत्यादी श्रुती ब्रह्माच्या बाबतीत जशा परिपूर्ण श्रद्धेने स्वीकाराव्या तसाच ईश्वरासंबंधीच्या श्रुतीही स्वीकाराव्या. मायेच्या विलक्षण प्रभावामुळे ईश्वर सर्वज्ञानी असणे सहज शक्य आहे. ईश्वराचे अप्रतिहत सामर्थ्य. ईश्वर जे विश्व निर्माण करतो त्यात मूलभूत बदल करण्याचे सामर्थ्य कोणत्याही जीवाला नाही, म्हणून त्याला सर्वेश्वर म्हणतात. सूर्याचे उदयास्त, भरती ओहोटी, ऋतुचक्र, पदार्थाचे अंगभूत गुणधर्म इत्यादी ईश्वरी नियोजनानुसार चालतात, ते कोणी बदलू शकत नाही. म्हणून तो जड व जीवसृष्टीचा स्वामी म्हणजे सर्वेश्वर आहे. आता ईश्वराचे सर्वज्ञत्व. गाढ झोपेत सर्व प्राण्यांच्या बुद्धिस्थ वासना अज्ञानात लीन होऊन असतात. या सर्व वासना जगताच्या संबंधी असतात, त्या जाणतो म्हणून त्याला सर्वज्ञ म्हणतात. घन अज्ञानरूपी सुषुप्तीचा अभिमानी हे ईश्वराचे स्वरूप आहे.
या समष्टी अज्ञानामध्ये सर्व जीवांच्या बुद्धीतील सर्व वासना लीन होतात, त्यामुळे त्या सर्व जाणतो असा तो सर्वज्ञ आहे. समष्टी बुद्धीत प्रतिबिंबित चिदाभास हेच ईश्वराचे स्वरूप असल्याचे एकमत आहे, त्यामुळेही तो सर्वज्ञ आहे. वासनांचा जग हा विषय असतो, त्यामुळे वासना असणारी बुद्धी, वासना व वासनांचा विषय जग हे सर्व तो जाणतो. ईश्वराच्या सर्वज्ञतेविषयी तर्क. वासना अप्रत्यक्ष असल्याने ईश्वराचे सर्वज्ञत्व अनुभवाला येत नाही, पण तो विश्वातील सर्व बुद्धीत व्यापून आहे हे लक्षात घेऊन त्याच्या सर्वज्ञतेचा तर्क करता येतो. वासना अतिसूक्ष्म असल्याने अनुभवाला येत नाही. संचित तैसी बुद्धी उपजे मनामधी या श्री तुकाराम महाराजांच्या वचनाप्रमाणे संचितरूप वासना बुद्धीत व्यापून आहेत
व त्या वासनांनुसार बुद्धी निर्णय घेते. ईश्वरा सर्व भूतानां हृदयेऽर्जुन तिष्ठति या गीतावचनानुसार ईश्वर जीवांच्या बुद्धीत व्यापून आहे. वासनात सर्व जगताचा समावेश आहे. हृदयात राहून ईश्वर सर्व वासना व जगत जाणतो आणि म्हणूनच ईश्वर सर्वज्ञ आहे. आता ईश्वर अंतर्यामी आहे. विज्ञानमय या मुख्य कोशात व इतरत्र सर्वत्र व्यापून राहून हा नियमन करतो, त्यामुळे तो अंतर्यामी होतो. ईश्वर विज्ञानमयादी पाचही कोशात व्यापून असतो. कोश पूर्ण शरीर व्यापून आहेत. सर्व नियामक असा सर्व कोशांच्या आत राहतो. व्यापक ईश्वर अतिसूक्ष्म असून तो स्थूल, सूक्ष्म, जड, चेतन अशा सर्व दृष्टसृष्टीत व्यापून आहे, म्हणून तो अंतर्यामी आहे. अंतर्यामीपणाला श्रुतीचे प्रमाण दिलेले आहे. हा बुद्धीत राहून सर्व बुद्धी व्यापतो, पण बुद्धीला तो जाणता येत नाही. बुद्धी हेच त्याचे शरीर असून तो तिचे आतून नियंत्रण करतो असे वेद स्पष्टपणे सांगतात. बृहदारण्यक उपनिषदामध्ये ईश्वराने व्यापलेल्या सर्व पदार्थांची यादी दिली आहे. पृथ्वीपासून सुरुवात करून पूबीजापाशी म्हणजे रेत ती संपली आहे. यह पृथिव्यां तिष्ठन पृथिव्या अंतरो यम पृथ्वी न वेदयस्य पृथिवी शरीरम यहा पृथिवीमंतरो यमयत्येषत आत्मा अंतर्याम्युतः अशी ती श्रुती आहे. अर्थ आहे तो पृथ्वीत राहून तो पृथ्वीला आतून व्यापून राहतो. पृथ्वी त्याला जाणीत नाही. पृथ्वी ज्याचे शरीर आहे, जो पृथ्वी व्यापून पृथ्वीचे नियंत्रण करतो असा अंतर्यामी ईश्वर अमृत आहे. अशा रीतीने सर्व पदार्थांच्या बाबतीत त्याच्या व्यापकत्वाचे तेथे वर्णन केले आहे. हे समजण्यासाठी दृष्टांत. तंतू जसा कापडामध्ये उपादानपणाने राहतो तसा ईश्वर सर्वाचे उपादान कारण असल्याने तो सर्वत्र व्यापून असतो. ज्या कारणावाचून कार्य सिद्धच होत नाही व ज्या कारणाचा कार्यात प्रवेश असतो त्या कारणाला उपादान कारण म्हणतात.
तंतू ह्या कारणावाचून कापड हे कार्य सिद्ध होत नाही. तंतू कापडात उपादानपणाने राहतो. या दृष्टांताप्रमाणे ईश्वर हा सर्व जड चेतनात्मक सृष्टीत उपादानपणाने व्यापून असतो. तंतू वाचून कापडाला अस्तित्व नाही, ईश्वरा वाचून जगाला अस्तित्व नाही, म्हणून तो अंतर्यामी आहे. सर्वत्र असून ईश्वर का दिसत नाही? कापडाहून त्याचे सूत सूक्ष्म असते. सुताहून कापसाचा बारीक तंतू सूक्ष्म असतो. जेथे सूक्ष्मत्वाची मर्यादा संपते तेथे तो ईश्वर आहे असे लक्षात घ्यावे. सूक्ष्म वस्तू दिसण्याचा आग्रह धरू नये. ईश्वर तत्व दृश्य जगातील सूक्ष्माहून अत्यंत सूक्ष्म असल्याने ते तत्व दृष्टीला दिसणे शक्य नाही, ते दिसलेच पाहिजे असा आग्रह धरू नये. आता सूक्ष्म ईश्वर का दिसत नाही? ईश्वराच्या 2 किंवा 3 कक्षा जरी लक्षात आल्या तरी सर्वांच्या आत व्यापून राहिलेला हा ज्ञानेंद्रियांनी कळत नाही, म्हणून त्याचा श्रुती व युक्तीच्या साहाय्याने निर्णय करावा. ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल काही मर्यादेपर्यंत तर्क करता येतात. ग्रहाच्या नियमित कक्षा, शक्तीची अनेक रूपे व ईश्वराच्या नावाने चालू असलेल्या धर्मकल्पना यावरून नियामकता, शक्तिमानता व प्रशासकत्व याची अनुक्रमे कल्पना करता येते. असा तर्क जरी केला तरी शेवटी ईश्वर सगुण, निराकार व परोक्ष आहे असाच निर्णय करावा लागतो. तसेच ईश्वर दर्शन हा शब्दप्रयोग केवळ ईश्वरी अवताराबद्दल वापरता येणे शक्य आहे हेही लक्षात घ्यावे. ईश्वरी आज्ञा पाळून त्याच्या सगुण साकार अवतारांची उपासना करून आपले कल्याण करून घ्यावे हेच खरे आहे, एवढेच माणसाला जमेल. जग हे ईश्वराचे शरीर आहे. ज्याप्रमाणे कापडाचे सूत कापडात व्यापून राहिल्याने कापड हे सुताचे जणू शरीर आहे, त्याप्रमाणे ईश्वर जगात व्यापून असल्याने जग हे ईश्वराचे शरीर आहे, म्हणजे विराट. कापड रूपाने तंतूच असतो, तसा जगत रूपाने ईश्वरच नटला आहे. तंतुपट व ईश्वर जग याचे दृष्टांतदृष्ट्या साम्य. सूत आकसले, सैल पडले, विरळ झाले व त्याची हालचाल झाली तर कापडही तसे होते, म्हणून कापडाला जराही स्वातंत्र्य नसते. त्याचप्रमाणे हा अंतर्यामी ज्या वासनेमुळे जसा बदलतो तसा त्याचा परिणाम अवश्य होतो यात शंका नाही. कापड सुताचे बनलेले असते. कापड पेटले असा शब्दप्रयोग होत असला तरी वास्तविक सूतच पेटलेले असते, पण आपण कापड सत्य मानून सुताकडे लक्ष देत नसल्याने तसा वाक्प्रयोग होतो. सूत हे कारण असून कापड हे कार्य आहे. सूत तुटक, गाळाटलेले तसेच कापड तसेच होते. याप्रमाणे समष्टी वासनेमुळे ईश्वर जेव्हा कार्य करण्यास प्रवृत्त होतो तेव्हा जड जीवात्मक सृष्टीची रचना होते. जीवाच्या प्रारब्धानुसार त्यांना ती ती फळे मिळावी असा ईश्वराचा संकल्प असल्याने त्याचा परिणाम म्हणून त्यानुसार सृष्टी चालते. दृष्टांत प्रत्यक्ष असला तरी द्राष्टांत श्रद्धेने स्वीकारून स्वतःचे शाश्वत हित साधावे. भगवद्गीता हेच सांगते.
ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुना, हा जगन्नियता ईश्वर यंत्रावर आरूढ झालेल्या भूतांना मायेच्या सहाय्याने चक्रावर घालून फिरवीत त्याच्या हृदयात राहतो. भगवान शंकराचार्य गीतेला स्मृती म्हणतात. त्यात भगवान श्रीकृष्ण असे सांगतात की जीव व पंचमहाभूते यात ईश्वर व्यापून राहतो व त्यांचे अनिवार्यपणे नियंत्रण करतो. हे अनादी रहाटगाडगे चालूच आहे. रहाटगाडग्यात कोणतेच गाडगे पहिले नसते. जीवातील ईश्वर विज्ञानमय कोशात राहतो. विज्ञानमय असलेली सर्व भूते हृदयात राहतात. त्यांचे उपादान कारण असलेल्या ईश्वराला तेथे विकार निर्माण होतात. जीवाचा विज्ञानमय कोशच जीव, कर्ता, भूत इत्यादी नावांनी ओळखला जातो. सर्वांचे विज्ञानमय कोश अंतःकरणात म्हणजे हृदयात राहतात. समष्टी अंतःकरणात विज्ञानमय कोशाचे उपादान कारण असलेले मायोपाधिक ब्रह्म म्हणजे ईश्वर विकार पावते, म्हणजे प्रवृत्त होते. बंधाचे परिणाम, सुखदुःख भोग, मोक्षेच्छा, साधना इत्यादी सर्व विज्ञानमयाच्या आश्रयाने चालतात. वासना त्यातच असतात. वासनांना गती देणारा ईश्वर त्याचे उपादान कारण असून ईश्वरालाच मायाविशिष्ट चेतन असे शास्त्रात म्हटले आहे. यंत्र, आरोह व भ्रमण म्हणजे काय? देहादी पिंजरा हेच यंत्र असून ते मी आहे अशा देहाध्यासाला म्हणजे भ्रमाला आरोह म्हणतात. विहित व निषिद्ध अशी कर्मे करण्याच्या इच्छेला भ्रमण म्हणतात. शरीरा ऐसे यंत्र आणिक नाही असे समर्थ म्हणतात. नव्या विज्ञानाला शरीराची एक अद्भुत यंत्र अशीच ओळख आहे. देह हाडांची मोळी, मी म्हणून पोटाळी असे श्री ज्ञानदेव म्हणतात. हाच विचार आरोह या शब्दाने व्यक्त होतो. यालाच देह तादात्म्य, देहाध्यास अशी नावे आहेत. या शरीरातील जीवचैतन्याची जी विविध कर्मांकडे प्रवृत्ती आहे तिलाच भ्रमण म्हणतात. हालचाल म्हणजे ॲक्टिव्हिटी हे भ्रमणाचे मुख्य लक्षण आहे. त्रिगुणांनुसार कर्मप्रवृत्ती वेगवेगळी असते. ईश्वर व माया भ्रमण करवतात. ईश्वर स्वतःच्या सामर्थ्याने विज्ञानमय रूप धारण करून त्या विज्ञानमयाच्या प्रवृत्तीच्या रूपाने विकार पावतो. हेच मायेने केलेल्या भ्रमणाचे स्वरूप आहे. ईश्वराला मायावी असेही म्हणतात. ईश्वरापाशी मायेचेच सामर्थ्य असून त्यामुळे जीव त्याच्या विज्ञानमयातील अनंत जन्माच्या संस्कारानुसार व पर्यायाने वासनांनुसार कर्माकडे प्रवृत्त होतो. वासनेच्या मुखी आदळूनी भीते, निर्वाहापुरते कारण ते, तुकाराम महाराज. ईश्वर आतून नियमन करतो. श्रुती आत राहून नियमन करतो या शब्दांनी असाच अर्थ सांगते. याच प्रकारे पृथ्वी इत्यादींच्या बाबतीत विचार करावा. बृहदारण्यकातील अंतर्यामी ब्राह्मणाचा अनेक वेळा उल्लेख झाला आहे. त्यामध्ये तो आत राहून कसा नियमन करतो हे स्पष्ट झाले आहे. जीवांच्या प्रवृत्ती ईश्वराधीन आहेत.
मला धर्म कळतो पण मला तसे वागावेसे वाटत नाही. मला अधर्म कळतो पण मला तो टाळता येत नाही. माझ्या हृदयात राहणाऱ्या कोणत्या तरी देवाकडून मला जशी प्रेरणा मिळते तसे मी करतो, असे दुर्योधनाने प्रत्यक्ष श्रीकृष्णाला सांगितले. अनिवार्य अंतःप्रेरणा ही ईश्वरी व्यवस्था मानली पाहिजे. जीवाच्या प्रयत्नांची उपयुक्तता. प्रयत्न हाही ईश्वराचाच विकार असल्याने प्रयत्नांचा उपयोग नाही असे म्हणता येणार नाही. ईश्वरच विज्ञानमय झाला आहे. इच्छा, द्वेषादी वासना या विज्ञानमयात असतात व त्याने मोहित झालेला जीव अविवेकी बनतो असे गीता सांगते. इच्छा व द्वेषाच्या क्षेत्रात म्हणजे शरीरात समावेश आहे. जेथे इच्छा असते तेथे प्रयत्न असतोच. कोणत्या प्रयत्नाने काय फळ मिळते हेही शास्त्रात सांगितले आहे. म्हणून प्रयत्न करणे हे जीवाचे काम आहे. यशापयशाला मात्र प्रारब्ध जबाबदार आहे. त्यामुळे ईश्वराचे नियंत्रण व्यर्थ ठरत नाही. या ज्ञानामुळे ईश्वराचे प्रेरकत्व नाकारू नये. ईश्वरी योजना नसल्याने प्रयत्न करूनही अपेक्षित फळ मिळाले नाही तरी त्यामुळे आत्मरूप मी असंग आहे अशी बुद्धी उत्पन्न होते. प्रयत्न करूनही फळ मिळणे किंवा न मिळणे हा प्रारब्धाचा भाग आहे व कर्मविपाक ही ईश्वरी योजना आहे. अर्थात ईश्वराचे प्रेरकत्व नाकारू नये. जीवरूप मी ईश्वराधीन आहे पण आत्मरूप मी असंग आहे अशा निश्चयासाठी वरील ज्ञानाचा उपयोग होतो. ईश्वर शरणागतीची बीजे येथे दिसतात. आत्मा असंग आहे या ज्ञानाचा उपयोग. त्या बोधानेच मुक्ती मिळते असे श्रुती व स्मृती सांगतात. श्रुती व स्मृती या माझ्याच आज्ञा आहेत असे भगवंताने सांगितले आहे. असंगोयम पुरुषः बृहदारण्यक इत्यादी श्रुती आत्मा असंग आहे असे सांगतात. नमे बध्नंती कर्माणी गीता असे गीता सांगते. असा आत्मा मी आहे या अनुभवानेच मोक्ष मिळतो. श्रुती या वेदांतर्गत असून वेद ईश्वराचे निश्वसित आहेत. गीता स्मृती तर भगवंतानेच सांगितली आहे. ईश्वराच्या भयाने जग चालते, त्याच्या भयाने अशा शब्दाने श्रुती सांगते, म्हणून ईश्वरी आज्ञेचेच भय मानले पाहिजे. मात्र हे ईश्वरत्व अंतर्यामीहून वेगळे आहे. कठोपनिषदमध्ये याच्या भयाने अग्निदाह करतो इत्यादी वर्णन आहे. तैतरीयामध्ये हाच आशय आहे. या भयामागे ईश्वरी शासन असून त्यालाच आज्ञा म्हणतात. अंतर्यामित्व म्हणजे आत राहून नियमन करणे, सर्वेश्वरत्व म्हणजे आज्ञा देऊन ती न पाळणाऱ्या शिक्षा करणे, ही दोन्ही कामे ईश्वर करतो. याला प्रमाणभूत श्रुती.
या अविनाशी परमात्म्याच्या आज्ञेमध्ये अशी व हा सर्व जीवांच्या शरीरात प्रवेश करून त्यांचे नियमन करणार आहे अशी श्रुती आहे. याज्ञवल्क्य व गार्गीच्या संवादात पहिले वाक्य असून दुसरे तैतरीयात आहे. या दोन श्रुतीत अनुक्रमे या ईश्वराचे सर्वेश्वरत्व व अंतर्यामित्व सांगितले आहे. जगत योनी म्हणजे काय? या जगाची उत्पत्ती व प्रलय करीत असल्याने जगत योनी होतो. उत्पत्ती व प्रलय म्हणजे अनुक्रमे प्रकट होणे व गुप्त होणे होय. योनी म्हणजे कारण. तो जगाच्या उत्पत्तीचे व नाशाचे कारण आहे. मागील कल्पानंतर लीन झालेली सृष्टी प्रकट करणे म्हणजे उत्पत्ती. चालू कल्पाचा अंत झाल्यावर ती गुप्त करणे म्हणजे प्रलय, हे वेदांत मत आहे. याला पुढील दोन श्लोकात दृष्टांत देतात. उलगडलेले कापड जसे चित्र प्रकट करते त्याप्रमाणे स्वतःमध्ये लीन केलेले जग जीवांच्या कर्मामुळे हा ईश्वर पुन्हा दाखवतो. कापडावर एका बाजूने चित्र रंगवून ते गुंडाळले तर चित्रे जणू गुप्त होतात व उलगडले तर प्रगट होतात. त्याप्रमाणे जीवाची कर्मे फल देण्यास पक्व झाल्यावर ईश्वर पूर्वी स्वतःच्या ठिकाणी लीन केलेले जगत पुढील कल्पाच्या आरंभी पुन्हा प्रगट करतो. आणि ज्याप्रमाणे कापड गुंडाळल्यावर चित्रे गुप्त होतात त्याप्रमाणे जीवांच्या कर्माचा क्षय झाल्यावर तो ईश्वर त्यांना स्वतःमध्येच लीन करतो. जीवाच्या कर्माचा क्षय झाल्यावर सुषुप्ती प्रलय होतो, म्हणजे जीव गाढ झोपेत जातो व सर्व जीवांच्या कर्माचा क्षय होतो तेव्हा सृष्टी प्रलय होतो. म्हणजेच ईश्वर सर्व जगत स्वतःमध्ये लीन करून आपल्या स्वरूपात स्थिर होऊन राहतो. अशीच आणखी चार उदाहरणे घेऊया. सृष्टीचे उत्पत्ती प्रलय हे रात्र व दिवस, निद्रा व जागृती, डोळे मिटणे व उघडणे, मनाची निर्विचार अवस्था व मनोराज्य यांच्याप्रमाणे आहेत. उत्पत्ती प्रलय हा द्राष्टांत व चार दृष्टांत याच्यामधील संबंध असा. रात्र व दिवस. दिवसभर केलेले व्यवहार रात्रीच्या विश्रांतीनंतर पुढील दिवशी तसेच चालू राहतात. निद्रा व जागृती. बुद्धीवर असलेले जागृतीतील सर्व संस्कार झोपून पुन्हा जाग आल्यावर तसेच असतात. डोळे उघडणे व झाकणे. डोळे उघडे असताना दिसणारे दृश्य एक क्षणभर डोळे बंद करून उघडल्यावर तेच असते. निर्विचार व मनोराज्य. मनोराज्य चालू असताना क्षणभर निर्विचार अवस्था आल्यावर पुन्हा तेच मनोराज्य पुढे चालू राहते. याच रीतीने प्रलयानंतर जेव्हा परत सृष्टी उत्पन्न होते तेव्हा सर्व प्राण्यांचे संस्कार परत जागृत होऊन सृष्टी पूर्वीच्या कल्पाप्रमाणे सुरू राहते. जग प्रकट करून लीन करणे हे ईश्वराचे सामर्थ्य आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.